नमस्कार, चला तर आज आपण संडे स्पेशल झणझणीत कुरकुरीत अशी मच्छी फ्राय करूया. तर त्यासाठी इथे मी अर्धा किलो मासे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि त्यासाठी आता आपण मसाला तयार करून घेऊया. तर सुरुवातीला इथे मी 3 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे. त्यामध्ये 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा चमचा घरगुती लाल तिखट, पाव चमचा हळद, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा अद्रक लसूण पेस्ट आणि वरून थोडंसं चवीनुसार मीठ. आणि आता यामध्ये चिकन 65 मसाला टाकून घ्यायचा आहे, त्यामुळे चव खूप छान लागते आपल्या माशांना. तर इथे मी अर्ध पाकीट घेतलेलं आहे 30 रुपयाचा. तुमच्याजवळ पूर्ण असेल तर ते घेतलं तरी चालेल. मग काय करायचं, कॉर्नफ्लॉवर घ्यायचं नाही. माझ्याजवळ अर्ध पाकीट होतं त्यामुळे मी ते कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे. आणि अर्ध लिंबू असं पिळून घ्यायचं आहे, नसेल तर तुम्ही ते आमचूर पावडरही यामध्ये टाकू शकता. आणि आता एकजीव करून घेऊयात. थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला असं मसाला एकजीव करून घ्यायचा आहे, जास्त असं पातळ करायचं नाही. माशांना असा व्यवस्थित लावता आला पाहिजे. या पद्धतीने आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. मसाला तयार करत असताना मीठ आणि तिखट जर व्यवस्थित असेल तर आपली मच्छी फ्राय एकदम चविष्ट बनली जाते. त्यामुळे आपल्याला इथे साहित्य व्यवस्थित घ्यायचं आहे. तुम्हाला आवडत असल्यास मसाल्यामध्ये तुम्ही एक अंडही टाकू शकता. आणि आता सर्व मसाला आपण माशांना लावून घेऊयात व्यवस्थित. हे मासे तुम्ही असं वरून ब्रेड क्रम्स लावून किंवा बारीक रवा लावूनही तळून घेऊ शकता. त्या पद्धतीने हे अतिशय चविष्ट बनले जातात. मी फक्त असं चिकन 65 मसाला वापरून हे मासे तळून घेणार आहे, त्यामुळे हे अगदी चविष्ट बनले जातात आणि अगदी 5 ते 6 मिनिटात आपले मासे बनवून तयार होतात. तर हे सर्व मसाला असा व्यवस्थित लावून घेतलेला आहे आणि एका पॅनमध्ये फक्त 2 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता हे सर्व मासे आपण तळून घ्यायचे आहेत. आणि मासे तळत असताना आपल्याला झाकण ठेवायचं नाही, नाहीतर मासे असे सॉफ्ट होतात, कुरकुरीत बनले जात नाहीत. आणि हे पहा, अगदी 1 ते अर्धा मिनिटाच्या आत आपला मासा तळून तयार होतो. तर हे पहा, गॅस आपल्याला फुलच ठेवायचा आहे आणि फुल गॅसवर आपल्याला दोन्ही बाजूनी मासा छान असा कुरकुरीत होईपर्यंत तळायचा आहे. आणि मासा जास्त वेळ असा कुरकुरीत राहण्यासाठी मासा आपण तळून काढल्यानंतर त्यावर असं झाकण ठेवायचं नाही, नाहीतर मासे असे आपले वाफले जातात आणि असे मऊ पडले जातात. तर असं सुती कापड झाकून ठेवायचं आहे, त्यामुळे मासे उशीरपर्यंत असे कुरकुरीत राहतात. तर हे पहा, दोन्ही बाजूनी आपण मासा छान असा कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतलेला आहे आणि आता आपण काढून घेऊयात. तर याच पद्धतीने आपल्याला सर्व मासे असे तळून घ्यायचे आहेत आणि थोडंफार जे तेल आहे ते पूर्ण टिश्यू पेपरवर असं नितळलं जातं. तर हे पहा, काढून घेऊयात आणि दुसरे मासेही याच पद्धतीने आपल्याला तळून घ्यायचे आहेत. फक्त झाकण ठेवायचं नाही आपल्याला मासे तळत असताना. तर हे पहा, काढून घेऊयात. दोन्ही बाजूने आपला मासा छान असा तळला जातो, आतून अजिबात कच्चा वगैरे राहत नाही. तर हे पहा, सर्व मासे मी तळून घेतलेले आहेत आणि तुम्हाला आतूनही दावते. तर मासा आपला किती सॉफ्ट बनलेला आहे हे पहा, पाहू शकता तुम्ही. तर चिकन 65 मसाला वापरून या पद्धतीने मच्छी फ्राय तुम्ही घरी एकदा नक्की बनवून पहा. भेटूया अशाच नवीन रेसिपी बरोबर, तोपर्यंत धन्यवाद.